आता एक मुलगा काय विचार करतोय की बाबा मी जर आता लग्नाचा विचार करतो तर मुलीचा विचार काय करतो, बाबा ती मुलगी माझ्या फॅमिलीमध्ये मिसळणारी पाहिजे. पण मुलींचं आता मत काय की नाही, आम्हाला वेगळं राहायचं, आम्हाला आई वडिलांबरोबर राहायचं नाही.
बेसिकली लग्न आजकाल तर बिझनेसच झाले आहे. काही की जेवढे वर्षे राहायचे तेवढे वर्ष राहतात, नंतर पै नंतर मग डिवोर्सला घेऊन पैसे घेऊन निघून जातात. तर बेसिकली बिझनेसच झाले आता आजकाल.
की प्रॉमिनन्स सध्या ह्युमॅनिटी सोडून पैशाला जास्त किंमत झाले, मटेरियलिस्टिक वाढले.
ठीक आहे, आता कंडिशन अशी की की मुलीच्या वडिलांना एखादा फ्लॅट घ्यायला वीस वर्ष लागली, पण ते मुलाकडनं आता अपेक्षा करतात की मुलांनी मुलाकडे आत्ता फ्लॅट आणि गाडी असणं गरजेचं आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःला का नाही बघत आहे?
सगळीकडे असं जातं की मुलींना ॲलिमनी मिळते, एवढी मिळाली तेवढी मिळाली, पण असे रुमर्स स्प्रेड होत नाही की मुलीने त्याला एवढी ॲलिमनी दिली. सो I guess तुम्ही जे टॅबू आहे की मुलींना अजून पण दाबून ठेवायचं ते कुठे ना कुठे आता पण लागू होत आहे.
शेवटची जनरेशन असू कदाचित जी याच्यात बिलीव्ह करतो.
हाय नमस्कार, मी अमोल आणि सध्या मी ठाण्यात आहे. एक विषय आहे, तो विषय अत्यंत गंभीर विषय आहे, ते म्हणजे सध्या मुलांची लग्न होत नाही आहेत. लग्न झाली तर डिवोर्स होत आहेत, मर्डर होत आहेत, डिवोर्स घेतले जात आहेत, ॲल्युमिनी मागितली जाते. मुलांना खूप डिप्रेसमध्ये आपण काही वेळात पाहिलं आहे. गेल्या काही वर्षभरात अनेक मुलांनी सुसाईड केलं आहे. नेमकं ह्या विषयावरती मुलींचे आणि मुलांचे काय प्रतिक्रिया आहेत, ह्याच विषयासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय वाटतं तुम्हाला की हे का होतं आहे आजकाल मुला मुलांचे लग्न लग्नामध्ये घरातले जास्त इन्व्हॉल्व असतात किंवा मुलीच्या डिमांड्स वाढलेल्या वाटतात?
ॲक्च्युली बघायला तर घरातले इन्व्हॉल्व तर असतात या गोष्टी, कारण आता कसं झालं की प्रत्येकाची ना अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. मुलांकडनं बेसिकली खूप अपेक्षा वाढल्या. म्हणजे कसं झालं की एक्झाम्पल की एखादा मुलगा जर काही करतोय तर पहिलं त्यांचं मत आहे की स्वतःचं घर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, स्वतःचं घर मुलगा करतोय, पण बाकी अपेक्षा फायनान्शियली गोष्टी आहेत की बाबा नाही बाबा आता आम्ही तुम मुलगी तुमच्याकडे देतो आहोत, बरोबर आहे, तर आमच्या मुलीला आत्ताच त्यांना सेटल मुलगा प्रॉपर पाहिजे. म्हणजे कसं की पूर्वीच्या काळामध्ये ही गोष्ट नव्हती. पूर्वीच्या काळात कसं होतं की गोष्टी बघताना नवरा बायको दोघं मिळून सेटल व्हायला लागलेले व्हायचे, तेव्हा कोणाचं बघत नव्हतं की मुलगा काय काम करतोय, कुठे करतोय. ठीक आहे, आता कंडिशन अशी की की मुलीच्या वडिलांना एखादा फ्लॅट घ्यायला वीस वर्ष लागली, पण ते मुलाकडनं आता अपेक्षा करतात की मुलांनी मुलाकडे आत्ता फ्लॅट आणि गाडी असणं गरजेचं आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःला का नाही बघत आहे? ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट रिलेशनमध्ये जे तुम्ही म्हणता रिलेशनमध्ये इश्यू होत आहेत की बाबा आता सौरभची केसेस तुम्ही मला बोललात की बाबा मुली अदर रिलेशन बघतात, तर प्रॉब्लेम कुठे होतं की जॉबमुळे पण काही काही ठिकाणी इश्यू असतात की काही लोक मोठ्या मोठ्या पोस्टवरती पण ते घरी वेळ देऊ शकत नाही. जर घरी वेळ देत नाही तर माणूस का सेकंड ऑप्शन बघणार होते, ह्या गोष्टी होतात. बेसिकली ह्यात मेन गोष्टी होतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि आजकाल काय झालं की प्रत्येकाला म्हणतात ना की रिलेशनसाठी बाबा मला कुठे एक अटॅचमेंट मिळते, ही गोष्ट लोक जास्त करून बाहेर बघतायत की बाबा चल मला इकडनं काय मिळत नाही तर मला बाबा इकडनं मिळतंय, ठीक आहे मग मी इकडे जातो.
बरोबर. हो. हां.
हे असं नाही मुलींच्या नाही, मुलांच्या बाबतीत पण ह्या गोष्टी आहेत की बाबा बायकोकडनं कुठल्या गोष्टीमध्ये सॅटिस्फाईड नाही तर ते बाहेर गोष्टी सुद्धा सुरुवात करतात. त्याच गोष्टी मुली पण आता करतात. ह्या मेन ह्या गोष्टी दोन तीन गोष्टी आहेत. आणि जसं तुम्ही म्हणता लग्नामध्ये प्रॉब्लेम येतात, तर प्रॉब्लेम मेन फायनान्समुळेच होते, बाकी काही नाही आहे. सगळं करायला रेडी असतात पण समोरच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत आणि त्याच्यामुळे मुलं काय विचार करतात जाऊन दे.
हो.
आता कसं आता उलटं काय झालंय की वय वाढत चाललंय आणि आता उलटं कसं झालं की पहिले हुंडा मुलीकडनं घ्यायचे, आता हुंडा मुलाकडनं लागतोय.
वय वाढत चाललं. हां, आता दिलं. हे बरोबर बोला तुम्ही.
ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
खूप ऐकायला येतं की मुलींच्या जरी ॲम्बिशन्स वाढले, ते खूप चांगले शिकले सुद्धा, पण मुलीपेक्षा मुलीच्या आई वडिलांच्या अपेक्षा खूप जास्त वाढल्यात मुलाकडनं.
ते डेफिनेटली आहेत, कारण की सर्वांना असं वाटतं की माझी मुलगी एवढं कमवतो तर समोरच्या माझ्या जावाई पण असा पाहिजे, असं ते स्वाभाविक आहे.
हो.
आणि पूर्वी कसा होता की ते रोल्स वेर आयडेंटिफाईड आणि मुला मुलगा कमवणार, मुलगी घर बघणार.
हां.
आता असा नाही आहे. आता दोघे घरा आणि घरच्या कामासाठी दोघे आपले आपले कॉन्ट्रीब्युशन द्यायला पाहिजे असं आहे.
हो.
मुलगी पण कमावतात, जे ते एक्सपेक्ट करतात की माझ्या हजबंड पण घरच्या कामामध्ये मला सपोर्ट करायला पाहिजे, हे पाहिजे.
हो.
आणि सर्व ठिकाणी त्याने right from social to financial to physical सर्वात तुमची एक्सपेक्टेशन वाढले. आणि सिन्स मुलगी जास्त करते, जास्त कमावते आणि शी is more successful, त्याच्यात प्रेशर मुलगाला पण नक्की येतो आणि त्यांच्या पॅरेंट्सला पण येतो आणि you definitely relationship affect होणारच.
जे तुम्ही आता म्हणाले की डिमांड्स वाढले, तर प्रोबॅबली ते ह्याच्यासाठी होत आहे कारण की आधीच्या काळात मुलींना एवढे अपॉर्च्युनिटीज दिले नव्हते जात की जेणेकरून ते स्वतःसाठी स्टँड घेतील.
हां.
आता कसं जेंडर इक्वॅलिटी आला आहे, मुलींना ते स्वतःचं स्टँड घेऊ शकतात, त्यांना त्यांच्याकडे अपॉर्च्युनिटीज आहेत, तर म्हणून ते त्यांची डिमांड तशी वाढलेली आहे.
हो. हां.
Because आधीच्या काळात मला नाही वाटत जर त्यांची डिमांड वाढली नसती तर काही बदललं असतं. आधीच्या काळात जे होतं ते आज पण चालू आहे. जे गोष्टी टॅबू आहेत ते आता पण टॅबू आहेत.
हो. हो.
जेंडर इक्वॅलिटी झाली आहे, सगळं काही प्रगती होते, बट लोकांची मेंटॅलिटी जिथे तशी तीच आहे. आता आम्ही आमचा स्टँड घेऊ शकतोय, म्हणून I guess मला असं वाटतं की ते स्वतःच्या मुली फक्त त्यांच्या आधी कसं कुटुंबाचा विचार करून असं तसं स्वतःला एकदम दाबून ठेवायचे, पण आता असं वाटतंय की आता परिवर्तन होत आहे तर मुलींचं तसंच अपग्रेड होत आहे.
हो. हो, हो. ती सक्षम आहे. हां. मुलगी सक्षम आहे स्वतःचा निर्णय घेण्यासाठी.
हां,
पण मग असं काय होतं की डिवोर्स नंतर मुलींना पैसे वगैरे द्यायला लागतात मुलांकडनं?
मला मला असं वाटतं की ते जे काही रुमर्स फिरत असतात त्याच्यामुळे मुलींचं नाव I guess बदनाम केलं असं असतात काही लोक पैशांसाठी करणारे, बट तुम्ही डिफरन्शिएट करा ना, ते सगळेच मुली असे असतात असं नाही आहे.
हां. हां. राईट, राईट.
आणि जे ॲलिमनीचं तुम्ही जर बोलताय, ॲलिमनी फक्त मुलींना मिळते, असे खूप केसेस असे आहेत की मुली सक्सेसफुल आहे त्यांच्या नवऱ्यापेक्षा, त्यांचा डिवोर्स झाल्यानंतर मुली त्याला प्रोव्हाइड करतायत.
हां. हां.
तर सगळीकडे असं जातं की मुलींना ॲलिमनी मिळते, एवढी मिळाली तेवढी मिळाली, पण असे रुमर्स स्प्रेड होत नाही की मुलीने त्याला एवढी ॲलिमनी दिली. सो I guess तुम्ही जे टॅबू आहे की मुलींना अजून पण दाबून ठेवायचं ते कुठे ना कुठे आता पण लागू होत आहे.
राईट.
आता आता मुली सेल्फ मेड आहेत, बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्समध्ये काम करतात आहेत, मल्टीनॅशनल्समध्ये आहेत, सगळीकडे आहेत.
हो
अ, आता तर लाईफस्टाईल चेंज झाला आहे. घरात जेवण बनवण्यापेक्षा बाहेर खाणं जास्ती प्रेफर करतात, because दमलेले असतात, सगळे दमलेले असतात बरोबर घरामध्ये.
हो
सो ह्याच्यामधला सुवर्णमध्य साधण्यासाठी काय करायचं असेल तर पहिल्यांदा दोन्हीकडून पहल व्हायला पाहिजे.
बरोबर.
फक्त मुलीच करून फायदा नाही आहे.
हो
हजबंड लव्हिंग असेल, केअरिंग असेल, तर मला वाटतं मुली जास्ती चांगल्या प्रकाराने ओव्हरकम करू शकतील या गोष्टी, जसं आम्ही करतोय.
हो हो
<laughs> So we are having food outside, but we will not show it at the home.
हां
तर मग घरी जाऊनही खायचं आणि मला वाटतं मग गोष्टी सेटल होतील
हो. मग म्हणून ते टिकतं, म्हणून ते टिकतं आणि राहतं.
आणि आजची ॲक्च्युली कसं झालंय, आजची पिढी जी आहे ना ती फार स्वतंत्र विचाराची पिढी आहे.
हो हो
त्यामुळे असं झालेलं आहे की मी माझं खरं करायला ठरलेलं आहे.
हो
पण जी जे चाललंय ते बरोबर नाही, कारण का आज एकत्रित कुटुंब असणं फार गरजेचं आहे.
हो
कारण की आज सेपरेट राहणं, मुलांना आईवडिलांबद्दल प्रेम नसणं हे फार मोठं गोष्ट आहे.
मुलांसाठी.
हो
आजकाल शिकलं की मुलगा चालला अमेरिकेला, हे फार दुर्दैव आहे आपलं.
हो हो हो
आपलं आज आमची पिढी जी होती ती आम्ही इथे राहून आप- इथेच राहिलो आणि मोठे झालो आणि आम्ही इथेच शिक्षण घेतलं, कामधंदा पण इथेच घेतला.
बरोबर. हो हो
पण ज्या प्रकारे आज मुलं बाहेरगावी चालली आहेत किंवा जे मुली बाहेर हे चाललेले आहेत, ते चुकीची पद्धत आहे. एकत्र कुटुंब राहणं आज फार गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यात ना दोन गोष्टी साध्य होतात, आपल्यात संस्कार होतात, मुला मुलींवर संस्कार होतात आणि नवीन पिढीवर पण चांगले संस्कार होतात.
Right right.
आजची गरज एकत्र कुटुंबाची गरज आहे, पण ती दुर्दैवाने नाही आहे. हा फार मोठी शोकांतिका आहे आपली.
ऍक्च्युली आम्ही शेवटची जनरेशन असू कदाचित जी याच्यात बिलीव्ह करतो की एकत्र राहिल्याने मजा येते.
कदाचित की एकत्र कुटुंबातली.
नाही, एक्झॅक्टली.
आणि
काही लोक अजूनही फॉलो करतायत, तुमच्यासारख्या जनरेशनला सलाम पण आहे. तर हल्ली आजकालची पिढी जी आहे, अं, जी तरुण पिढी आता जी वयात आलेली आहे, ती कमिटमेंटसाठी, लग्नाच्या कमिटमेंटसाठी घाबरते.
बरोबर.
ते लिव्हिंगमध्ये किंवा सिच्युएशनशिप या वेगवेगळ्या टर्म्स अँड कंडिशन सुद्धा आलेल्या आहेत.
बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये ते जास्त राहतात आणि लग्नाची वेळ आली तर लग्न होत नाही आणि लग्न केलं तर मग डिवोर्स वगैरे हा प्रकरण आलेलं आहे.
ऑब्विस तुम्हाला असं म्हणलं अपेक्षा वाढतात ना प्रत्येक गोष्टीमध्ये.
हो
आता एक मुलगा काय विचार करतो की बाबा मी जर आता लग्नाचा विचार करतो तर मुलीचा विचार काय करतो, बाबा ती मुलगी माझ्या फॅमिलीमध्ये मिसळणारी पाहिजे. पण मुलींचं आता मत काय की नाही, आम्हाला वेगळं राहायचं, आम्हाला आई वडिलांबरोबर राहायचं नाही आहे.
हां हां हां
पण मुलगा कधी हा विचार नाही करत. मुलगा लग्न करता पण हा विचार करतो की जसे मला माझे आई वडील आहेत तसे बाबा मुलीचे पण आई वडील माझेच आई वडील आहेत.
बरोबर.
तो दोघांचा विचार करतो.
हो
पण समोर हा विचार कधी कधी होत नाही. हा काही ठिकाणी होतात, मी सगळ्यांना दोष देत नाही या बाबतीमध्ये, पर्टिक्युलर फॅमिलीमध्ये ह्या होतात.
हो हां
आता एक्झाम्पल तुम्हाला मगाशी तेच सांगितलं की अपेक्षा मुलाकडनं आहे की स्वतःचं घर पाहिजे, गाडी पाहिजे, ह्या गोष्टी पाहिजेत. पण स्वतः कमवताना काय करतायत तुम्ही, पण स्ट्रगल करून आयुष्य जगलात ना, मग तुम्ही तशी तुम्ही मुलाकडनं पण ती अपेक्षा करताय.
बरोबर बरोबर.
पण तुम्ही जरा एकदा मुलाला चान्स तर देऊन बघा की बाबा तुम्ही एकदा चान्स द्या ना बाबा, तो करू शकतो, त्याला स्वतःची गॅरंटी आहे, तुम्ही त्याला एक चान्स द्या की बाबा मी करतो, बाबा आपण देऊन बघू.
हम्म. हो हो.
पण ह्या गोष्टी आता होत नाहीत.
मला असं वाटतंय की प्रॉमिनन्स सध्या ह्युमॅनिटी सोडून पैशाला जास्त किंमत झाली, मटेरियलिस्टिक वाढले. आणि जसे जसे तुम्ही मटेरियलिस्टिक होत आहे, तुमची स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढते, तुमची एक्सपेक्टेशन्स वाढते, तुमची मग एक्सपेक्टेशन वाढले की तुमची डिसअपॉइंटमेंट पण वाढतात. म्हणून अगोदर असं न अगोदर असं नव्हता. तुम्ही माणूस की आणि रिलेशनशिपला जास्त व्हॅल्यू होता, आता रिलेशनशिपला काही व्हॅल्यू नाही. म्हणून मला वाटतं की डायव्हर्स हे वाढल्यात आणि मुलगी आता जास्त शिकते ती, the more she prospers तिची एक्सपेक्टेशन्स वाढते आणि तिची अम्बिशन्स पण वाढते आणि ते मध्ये येतात रिलेशनशिप.
आता युजवेंद्र चहल आणि धनश्री यांचं डिवोर्सचं कारण पण हां
डिवोर्सच्या बाबतीत तर फार मोठे इश्यूज आहेत, कारण की प्रत्येक जण कमवते, मुली लेडी म्हणजे स्त्री ही कमवायला लागल्यापासून तिचं स्वतःचं एक व्यक्- अभिव्यक्ती स्वातंत्र्य आज निर्माण झालंय.
हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आज दोघं एकत्र फार कमी वेळ भेटतात एकमेकांना आणि त्यातून पण बरेचसे इश्यूज होतात.
हो हो
त्यामुळे काय आज फार वेगळी परिस्थिती आहे, त्यामुळे आज एकत्र येणं गरजेचं आहे दोघांनाही. कळलं?
आणि दोघांच्या फॅमिलीने समजून घेणं पण गरजेचं आहे.
फार मोठी गरज आहे. फार फार
त्याच्यासाठी पहिली पहल त्या लोकांनी केली पाहिजे, जी आमची
हो
मुलीला समजवलं पाहिजे.
जनरेशन आहे.
हा,
त्यांनी सांगितलं पाहिजे की आमचे प्रॉब्लेम्स नाही आहेत, आम्ही चांगल्या टर्म्सवर आहोत, आमचं व्यवस्थित आहे आणि आमचे प्रॉब्लेम आम्ही रिझॉल्व्ह करू.
आम्ही रिझॉल्व्ह करू.
त्याच्यासाठी कुणाला इंटरफिअर करायची गरज नाही, वेदर पेरेंट्स आहेत की तुमचे रिलेटिव्ह आहेत का कोणी आहेत. जेव्हा दोन माणसं स्वतःला रिलेशनमध्ये आहेत, ते लोक जेव्हा एकमेकांना समजतात, त्यावेळेस मला नाही वाटत डिवोर्सची काही गरज लागते. हां, अ सेपरेशन टाईम येऊ शकतो थोड्या वेळासाठी, कारण प्रत्येकाला स्पेस हवे असतो विचार करण्यासाठी. पण जर आपण तो स्पेस दिला समजून समजूतदारीने, तर कदाचित रिव्हर्स होऊ शकतात गोष्टी आणि पुन्हा एकदा परत राहायची मजा येऊ शकते. डिवोर्स घेणंच जरुरी आहे असं आम्हाला तरी नाही वाटत सध्या.
तर की डिवोर्स का होत असतील? लव्ह मॅरेज करून काही वर्ष रिलेशनशिपमध्ये राहून नंतर लग्न करून आणि नंतर मग अचानक काय होतं की या सगळ्या गोष्टी होऊन जातात.
बेसिकली लग्न आजकाल तर बिझनेसच झाले आहे.
हो
काही की जेवढे वर्षे राहायचे तेवढे वर्ष राहतात, नंतर पै नंतर मग डिवोर्स घेऊन पैसे घेऊन निघून जातात. सो बेसिकली बिझनेसच झाले आता आजकाल. इव्हन क्रिकेटर बघताय की श्रेय युजवेंद्र चहल, दिनेश कार्तिक हे सगळे ते पै पै- त्यांना जे- जेवढे वर्ष राहायचे तेवढे वर्ष राहिले, पै- मग डिवोर्सचं सगळं र्युमर स्प्रेड झाले, ते मग मग ते खरं जाऊन मग ते पैसे घेऊन निघून गेले.
हल्ली मुलं यंगस्टर जे आहेत आता जे लग्नात आलेले आहेत, तुला वाटतं की मुलांना भीती आहे मनात लग्नाची लग्नाचा घेऊन?
खूप खूप जास्त भीती आहे आताचं. म्हणजे असं असं तर ते कसं झालं माहिती आहे का, ते आता सोशल मीडियावर पी आर चालते किंवा रियालिटी काय आहे ते आपल्याला डिफरन्स करता येत नाही. हल्ली आता जे होतंय त्यामध्ये आपल्याला हे डिफरन्शिएट करता नाही येत की पी आर करतायत नक्की का हे रिअल आहे. जर का हे रिअल असेल तर पोरांची तर खूप घाबरत, म्हणजे पोरं जे आहेत ते खूप घाबरतात या सगळ्या गोष्टीमधनं. जसं हार्दिक पांड्याच्या मध्ये आलेलं की ती सेव्हन्टी पर्सेंट एलिमनी मागत होती, बट त्यांनी त्याच्या मम्मीच्या नावावर करून ठेवलं म्हणून तो वाचला. सो त्याचा फिअर तर आहे, सगळ्या पोरांना फिअर आहे, बट आपल्याला ते हल्ली माहिती नाही आहे की ते काय ॲक्च्युअलमध्ये काय आहे ते.
पण लग्न केल्यानंतर ते निभवलं पाहिजे, मुलीकडचे मुलाकडचे सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. कोणी एका फॅमिलीला जास्त जबरदस्ती करता कामा नये तर लग्न टिकतील, किंवा आता येणारी पिढी आहे ती अविवाहित राहणं पसंत करेल का वाटतं?
माझं सांगू तर मी सिंगल राहण्यामध्येच बेस्ट आहे. तसं चालले सिच्युएशन, मला वाटतं की single is the best option right now. तर पुढचं माहीत नाही काय होईल ते.
वय वाढत चाललेत, मुलं पस्तीस चाळीसमध्ये लग्नाला तयार होतात, तर तेव्हा खरं ते वय असतं का लग्न करण्याचं?
हां.
मग तुमच्या मते खरं वय काय आहे लग्न करण्याचं?
Twenty five twenty फायपर्यंत कारण पोराचं कसं असतं ना की म्हणजे पोरं आहेत ना, एका एजपर्यंतच ते त्याची लाईफ एन्जॉय करू शकतात.
twenty थर्टीच्या
त्यानंतर त्यांना फॅमिली ओरिएंटेड व्हायला लागतं. आणि जस जर का मी जर का कोणाचंही लग्न होतं ट्वेंटी फायच्या आत, तर तो थर्टीच्या आतमध्ये एक चाइल्ड करू शकतो. आणि तो चाइल्ड आप युजली आताचं काय झालं आहे, आपल्याला जो चाइल्ड आहे त्याला आपल्याला कमीत कमी पंचवीसपर्यंत पंचवीसपर्यंत आपल्यालाच त्याला खायला घालायचं आहे. जर का माझा चाइल्ड झाला, मला पंचवीसपर्यंत त्यालाच खायला घालायचं आहे. आणि जर मी थर्टी फाय फॉर्टीच्या नंतर एक चाइल्ड करतो, तर त्याच्या त्याच्या पंचवीस वर्षापर्यंत माझे सिक्स्टी फाय येतील, तेव्हापर्यंत माझी हालत असली पाहिजे ना काम करण्याची. किंवा आणि जर मी तेवढ्यापर्यंत काम केलं तर माझी लाईफ मी कधी एन्जॉय करणार? जी रिटायरमेंटची ज्यासाठी मी कमवतोय, ज्यासाठी मी माझी ज्यासाठी मी माझं पूर्ण लाईफ पूर्ण बिल्डअप केली आहे की मी माझ्या रिटायरमेंटनंतर माझी थोडीशी लाईफ एन्जॉय करेल किंवा माझ्या माझी माझे जे क्लोज वन्स आहेत, माझी वाईफ आहे, माझे मॉम डॅड आहेत, त्यांच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करेल, ते रिटायरमेंटनंतरच होऊ शकतं.
आता एम्प्लॉयमेंट पण नाही आहे.
कारण आता तर माझा फोकस फक्त पैसे कमवणं आहे, तिथे मी एन्जॉय करणार. पण जर का मी लग्नच खूप लेट केलं तर मग ते खूप ले लेट होऊन जातं. मग twenty five thirty is the right age to get married.
So हे यंगस्टर्स आपल्यासोबत होते, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया आम्हाला कळवली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं या सगळ्या गोष्टींवरती नक्की आम्हाला कळवा. पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, ठाणे.